मंडळी नमस्कार. संध्याकाळची वेळ आहे, पाऊस एकदम भरून आलेला आहे आणि आज पर्यटक सगळे आता परतीच्या मार्गावरती आहेत. इथे काय मावशी, वडापाव चालले का व्यवस्थित? कोंबड्या भाजीपावचा व्यवसाय बरोबर चालू आहे.
नमस्कार.
भावा नमस्कार. महेश काय कसं काय? <laughs> मयाचं आपलं सगळं आता डर्ट गोकार्ट राईड, अदरवाईज सगळं वेगवेगळं त्याचं चालू असतं. रात्री गिटारचा शो आणि असं सगळं वेगवेगळ्या गोष्टी आहेत. इकडे KGF star आपला नितेश, आपला डाकू, आपला आपला भावडा. काय कसं काय सीन आज? किती माणसं होती?
जेवढं 220 पाहुणे होते आणि रात्री एक 42 पाहुणे आहेत.
Very good. कसं काय झालं सगळं व्यवस्थित?
हो, व्यवस्थित आहे सर्व व्यवस्थित आहे.
कडक कडक बाबा कडक. नितेश आपला प्रमुख, सगळं त्याच्यामुळे सगळं वेगवेगळ्या गोष्टी सगळ्या मॅनेज होत असतात. तर तो KGF सिनेमामधल्या हिरोला टक्कर देणार आहे. आणि हा चांदीवाला आमचा माणूस <laughs> डाकू, हां पक्का डांबरट, पक्का डाकू, पक्का डाकू. जेवढा हा घोडा डाकू नाही तेवढा हा डाकू आहे. असं सगळं आहे मंडळी. आणि संध्याकाळी मामा काय विक्री झाली काय?
हा, झाली झाली.
पण बाकी भाजी उरलेली दिसते काय? Okay okay. Rocky नमस्कार. काय सीन?
आज आपल्या आंब्यांचं झाड नाही आणि आमची सोबत तिथे बॅनरचं काम होतं कालेकर मामा दुकानावरती आणि मी जरा त्या आंब्यांचं डेमो कलम बांधायचं म्हणून ते पण होतं.
छान छान छान, मस्त. विशाल कुमार नमस्कार. आपल्या ठाण्याच्या दुकानावरती असतो विशाल. काय विशाल, कसं काय सगळं भाजी वगैरे छान आहे?
हा दादा, व्यवस्थित आहे तिकडे सर्व.
भरपूर येते भाजी आपली, विक्री होते का ठाण्याला व्यवस्थित?
हो हो, आता चालू झालं. हो, विक्री होते चांगली आणि भाजीपाला आता सुरू झाला आहे भरपूर आपला. सीझन आहे आता.
छान छान छान, मस्त. गणपतीत अजून चांगलं होईल जरा.
हो.
छान. ते मंडळी दिसत आहे तुम्हाला, हे आपले ऑर्नामेंटल ह्याचे काही काही गोष्टी इथे सगळेजण हे घेऊन जात आहेत. इथे तुम्हाला दिसतंय आपला हा लाकडाचा, इथे आपल्या ह्याचं मसाज. हॅलो, मसाजचं सगळं काम चालू आहे. सर नमस्कार. नमस्कार. इथे सगळे मंडळी सगळे आपले बसलेत, सगळ्यांचे काहीतरी मिटिंग आहे. भावडा नमस्कार. हे सगळे डाकू इकडे बसलेले आहेत, सगळे एकूण एक डाकू आहेत सगळे. काय मिटिंग आहे का आज? लव यू बा. इथे सगळं चाललं आहे. इथे मामा नमस्कार, काय झाली का विक्री? वा वा, छान. आणि हा नवीन इकडे आता हे सगळं चालू केलेलं आहे. इकडे आपले सगळे हे आहेत, टोपल्या वगैरे आहेत. उंदीर तिकडे पळतोय आणि इकडे तुम्हाला दिसतंय बघा, हे उंदीर असे इकडेच असतात. आणि यांच्यापैकी एक उंदीर मोकळाच असतो. यांना ॲक्च्युली हे उंदीर ही गणपतीची मूर्ती सोडून जात पण नाहीत कुठे, आणि ह्यांना मांजरीसुद्धा ह्यांना खात नाहीत, हे विशेष आहे. इथे तुम्हाला दिसतंय हे सगळे आपले पर्यटक सगळे इकडे मंडळी जे आहेत सगळे आता जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. आणि ऑफकोर्स चहा कॉफी मॅक्स, इथे सगळे वेगवेगळे मंडळी आहेत. मंडळी नमस्कार, काय म्हणताय, कसं काय चाललंय तुमचं?
एकदम मस्त.
<laughs> छान चाललंय. ओके, <laughs> गुड, thank you.
हो हो, एकदम मस्त मस्त होता. Thank you.
तुम्ही कुठून आलात?
कांदिवलीवरून.
Okay, thank you, thank you. नमस्कार. आंब्याची पानं खाणारा आपला उंट दरवेळेला. आता हा उंट आणल्यापासून हे सगळे आंबे इकडपर्यंत आले, हे सगळ्या आंब्यांची उंची एवढी होती. इथे आपला ॲडव्हेंचरवाला आपला ओमकार. आणि इथे परत इथे आर्चरीचं काम चालू आहे. हे संध्याकाळी जाताना आपले सगळे पर्यटक आहेत ते वेगवेगळे आपल्या इकडचं. नमस्कार, पर्यटक वेगवेगळ्या गोष्टी घेऊन जातात. नमस्कार, कसं काय तुमचा दिवस चांगला गेला का? ओके, <laughs> छान. तुम्ही कुठून आलात?
आम्ही विक्रोळी, मुंबई.
अच्छा, ओके. पहिल्यांदाच आलात का अगोदर आला होता?
या अगोदर
ओके ओके <laughs>
आम्ही फर्स्ट टाइमच आलो.
ओके,
आपण हे पण आलेले अगोदर जवळजवळ 8-10 वर्षापूर्वी आले.
बर बर बर, ओके, छान. आता या लवकर परत परत असे. <laughs> Thank you. आज आहात रात्री राहायला का?
नाही, हे वन डे होतं.
Okay okay, thank you. मुंबईच्या विक्रोळीवरनं आलेली माणसं आहेत आपले पर्यटक. आणि इकडे सगळ्यात गोड माणूस आपला सगुणा बागेतला, आणि हा डाकू माणूस, डाकू माणूस राजा. आपले सगळे स्वच्छता सगुणा बागेतली सगळी सांभाळत असते राजाची टीम. धन्यवाद बाबा. आणि आपली सगळी बदलापूरला तयार होणारी ही सगळी आपली, बरोबर, बदलापूरची आईस्क्रीम तयार होतात, सगळ्यांना खूप आवडतात. आणि छान असं मस्त त्यांनी केलेलं आहे.
असं सगळं आहे मंडळी. पण अजून बघूया कोण कोण पर्यटक इकडे आहेत जे आता निघतायत. नमस्कार, काय म्हणताय, कसे आहात, कसं काय चाललंय? तुम्हाला आवडतंय का सगळं?
हो हो हो, एन्जॉय.
मुलांना आवडतंय का? नमस्कार मॅडम, जेवण वगैरे आहे का व्यवस्थित? <laughs> काय म्हणता, काय काय नाव आपलं?
संजय.
संजयजी, thank you. आज आहात रात्री? अच्छा, नाही का, thank you. डाकू डाकू कैसन. आपली सगळी लाकडी खेळणी इकडे आहेत, कोल्हापुरी चपला पण आहेत. या आपल्या नारळापासून वगैरे बनवलेल्या ह्या सगळ्या वेगवेगळ्या आहेत. चांगलं चांगलं क्वालिटीचं विंड चाईम, सगळे छान छान आपल्या पाहुण्यांना पूरक अशी सगळी प्रॉडक्ट्स इकडे घेऊन आहे.